श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामीं कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये असं घडत असतं की सतत सारखं सारखं आर्थिक नुकसान झेलावं लागत असतं. सतत आर्थिक नुकसान, आर्थिक अडचणींनी घेरले गेलेलं असतं एखादी व्यक्ती. त्यासोबतच घरातील पती किंवा मुलगा जो काही काम करत असेल त्याच्यामध्ये त्यांना कधीही यश भेटत नाही, त्यांचं काम होता होता राहून जातं. म्हणजे एखाद्या वेळी काय होतं की पती किंवा आपला मुलगा जर एखादं काम किंवा एखादं नियोजन केलेलं असतं की ते काम पूर्ण करण्याचं, मात्र ते काम पूर्ण होण्या अगोदरच विपरीत काहीतरी घडत असतं. अशा ज्या काही तक्रारी असल्या तुमच्या आयुष्यामध्ये तर नक्कीच तुम्ही हा उपाय जो आहे तो करून पाहावा की ज्यामुळे आपली जी आर्थिक स्थिती असते ती अतिशय म्हणजे अतिशय मजबूत बनते, बळकट बनते आणि आपल्याला कधीही आर्थिक तंगीचा, आर्थिक नुकसानाचा सामना हा करावा लागत नाही. तर हा जो उपाय आहे तो घरातील महिलेने करायचा आहे. कुटुंबातली जी आपण म्हणतो अन्नपूर्णा, ती एक महिला असते. माता लक्ष्मीचं रूप हे महिलेला मानलं गेलेलं आहे. याच्यासाठी स्त्रियांनी, महिले महिलांनीच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना रविवार, गुरुवार किंवा पौर्णिमा, मी पुन्हा एकदा सांगते, हा उपाय करत असताना रविवार, गुरुवार किंवा पौर्णिमा तिन्हीपैकी कोणताही एक दिवस जो आहे तो निर्धारित करून घ्या. हा उपाय जो आहे तो फक्त एकदाच करायचा आहे. एकदा केल्यानंतरच तुम्हाला खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर काय करायचं आहे, आपल्याला एक सुपारी दुकानातून घेऊन यायचं आहे. दिवस कोणताही निवडा, सकाळ किंवा संध्याकाळ, तुमच्या कामाच्या सोयीनुसार तुम्ही वेळ देखील निवडू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही वेळ एक निर्धारित करा आणि ती केल्यानंतर आपल्याला एक सुपारी घेऊन यायचं आहे. सकाळची देवपूजा झाली की आपल्याला त्या सुपारीची देखील पूजा करायची आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या तिन्हीसांच्या देवपूजेच्या वेळी, म्हणजे आपण धूप दीप लावतो संध्याकाळच्या तिन्हीसांच्या वेळी, तर तुम्ही त्यावेळी जरी हा उपाय करणार असाल तरी देखील आपल्याला जी आपण सुपारी घेतलेली आहे तिची षोडशोपचार पूजा करायची आहे. षोडशोपचार पूजा म्हणजे आपल्याला त्या सुपारीला अभिषेक घालायचा आहे, गंध, अक्षदा, फुलं, अत्तर थोडंसं लावायचं आहे या सुपारीला. कोणतंही अत्तर तुम्ही लावू शकता, एकतर हिना अत्तर, गुलाब अत्तर, असे चांगले सुगंधित अत्तर आपल्याला या सुपारीला लावून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर धूप दीप ओवाळायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. नंतर या सुपारीला आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीकडे आणि आपल्या कुलदेवीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये आमची आर्थिक परिस्थिती ही बळकट व्हावी, माझ्या मुलांची, माझ्या पतीची अतिशय जोरदार जबरदस्त चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी, आम्ही जे काही काम करू त्या कामामध्ये आम्हाला यश मिळावं, हाच हेतू मनात धरून मी हा उपाय करत आहे की ज्यामुळे माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल आणि कुलदेवीचं कृपाछत्र हे अखंड राहील, याच्यासाठी मी हा उपाय करत आहे. एवढीच प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना करून झाल्यानंतर ही जी सुपारी आहे जी तुम्ही पूजेसाठी ठेवलेली होती ती सुपारी आपल्याला एखाद्या लाल वस्त्रामध्ये घ्यायचं आहे. अगदी छोटंसं कापड घेतलं तरी देखील चालेल, मात्र हे लाल वस्त्र रेशमी असावं याची काळजी घ्यायची आहे. ते घ्यायचं, त्याच्यामध्ये ठेवायची ही सुपारी. नंतर तीन गाठी मारायच्या, त्या वस्त्राला तीन गाठी मारायच्या. तीन गाठी मारल्यानंतर ही जी सुपारी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. श्रीम हा जो माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे या बीज मंत्राच्या अकरा माळी जप करायचा आहे. तुम्हाला अकरा माळी जप कसा करावा किंवा माळ व्यवस्थित धरता येत नसेल, जप करता येत नसेल माळेवरती, तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा करू शकता. आजकाल बऱ्याच जपमाळेच्या ज्या ॲप आहेत त्या मोबाईलवरती आपल्या अवेलेबल होतातच होतात. तुम्ही ती कोणतीही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याच्यानुसार तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. एक माळ ही एकशे आठ मण्यांची असते. अशा प्रकारे आपल्याला अकरा माळी जप करायचे आहे. किंवा कोणतंही तुम्ही एखादं धान्य घेऊ शकता, गहू किंवा शेंगदाणे, एकशे आठ शेंगदाणे घेऊ शकता, एकशे आठ गहू घेऊ शकतात. हे अकरा वेळा आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. म्हणजे एकशे आठ वेळा पूर्ण झालं की ही एकदा पूर्ण होणार आपली माळ. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीने हे करू शकता. तेही करू शकत नसाल, तुमच्याकडे मोबाईल नसेल, धान्यावरती तुम्ही जप करू शकत नसाल, तर अशा वेळी तुम्ही अर्धा तास घड्याळ लावून श्रीम या बीज मंत्राचा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपल्या हातातील जी ती सुपारी आहे, जी आपण वस्त्रामध्ये तीन गाठी मारून घेतलेल्या आहेत, ती जी सुपारी आहे ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, लक्षात ठेवा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही ही जी सुपारी आहे ती एखादा छोटासा खिळा ठोकून घ्यायचा आहे किंवा काहीतरी असं करा की ज्यामुळे तुम्ही ती सुपारी त्या ठिकाणी ठेवू शकता, बांधू शकता.
लक्षात ठेवा, आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला ही सुपारी बांधायची आहे. उजव्या किंवा डाव्या बाजूला कुणालाही दिसली नाही पाहिजे, फक्त तुम्हालाच माहीत असलं पाहिजे की ही तुम्ही कशासाठी बांधले. नंतर आता ही सुपारी तुम्ही कधीही बांधा, गुरुवार, रविवार किंवा पौर्णिमा, ज्या दिवशी बांधाल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ फक्त या सुपारीला अगरबत्ती ओवाळायला सुरुवात करायची आहे. अगरबत्ती आणि दिवा हा रोजच्या रोज तिला ओवाळायला सुरुवात करायची आहे. थोड्याच दिवसात तुमची आर्थिक परिस्थिती ही बळकट व्हायला सुरुवात होते. केलेल्या प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होतं. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होतं, म्हणजे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येते आणि आपल्यावरती कुलदेवीचं कृपाछत्र, कृपाआशीर्वाद हा निर्माण देखील होतो. याचा अनुभव तुम्हाला एकवीस दिवसातच येतोच येतो. अतिशय अनुभवसिद्ध उपाय आहे, सर्वांनी करून पहा. आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.